नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कृषीमंत्री शिवराज चौहान यांच्याकडून पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याची घोषणा व तारीख जाहीर. तारीख नेमकी कोणती आहे ते व्हिडिओच्या आपण शेवटी पाहणार आहोत. पी एम किसान ही केंद्र सरकारची एक महत्त्वाची योजना असून या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही मदत तीन समान हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. आतापर्यंत या योजनेअंतर्गत सतरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केले आहेत. आता अठराव्या हप्त्याला मंजुरी मिळाली असून नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांना या अठराव्या हप्त्याचे वितरण होणार आहे. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र शासनाच्या माध्यमातून पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता मध्यवर्ती अकाउंटमध्ये वर्ग केला जाणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावर अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे बुधवारी थेट जमा केला जाणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अठरावा हप्ता तुमचा अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.